मित्रांनो, मुरांबा या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे की एका दिवसामध्ये अशी काय जादू होते की महिन्याची मुदत संपण्याच्या आतच रमा आणि अक्षय शशिकांतच्या तोंडावर एक लाख रुपये फेकून पुन्हा एकदा मुकादमांच्या घरात हक्काने मानसन्मानाने प्रवेश करणार आहेत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, आत्तापर्यंत आपण पाहिलं होतं की रमा आणि अक्षय मुकादमांचे घर सोडून फक्त अंगातील कपड्यांवर बाहेर पडलेले असतात. एका महिन्यामध्ये त्यांना शशिकांतला मुकादमांच्या नावाची ओळख न दाखवता एक लाख रुपये कमावून दाखवायचे असतात. पहिले काही दिवस तर रमा अक्षयला राहण्यासाठी घर, पोटासाठी अन्न आणि बाहेर जाण्यासाठी कपडे हे सगळं करण्यासाठीच पैसे कमवावे लागतात आणि त्यातच काही लोक त्यांची मदतसुद्धा करतात. रमा अक्षय चाळीतील एका खोलीमध्ये राहून त्यांच्या नवीन संसाराला सुरुवात करतात. कष्टासोबतच आता दोघांमधील प्रेमही आणखी आणखी घट्ट होऊ लागतं. आपण पाहिलं की दोघेही आता वडापावची गाडी चालवण्यासाठी घेतात. पहिल्याच दिवसामध्ये पंधरा हजार रुपये धंदा होतो, कारण रमाच्या हातचा वडापाव खूप चविष्ट असल्याने फेमस झालेला असतो. तेव्हा आता अक्षय रमा पैसेसुद्धा कमवायला लागले. दोघेही हार मानणार नाही. अशाने तर ते चार पाच दिवसांमध्येच एक लाख रुपये कमवतील आणि मग मला सर्वांसमोर मान खाली घालावी लागेल याची भीती आता शशिकांतला वाटू लागते. आणि म्हणूनच शशिकांत बैलबुद्धीचा माणूस रमा अक्षयची ती वडापावची गाडीच पेटवून देतो. रमा अक्षयच्या स्वप्नांची तो एका क्षणामध्ये राख रांगोळी करून टाकतो. अक्षयला शशिकांतचा खूप राग येत असतो. तो त्याची कॉलर पकडतो, परंतु रमा त्याला शांत करते. शशिकांतला वाटत असतं की आता तरी अक्षय खचून जाईल आणि मुकादमांच्या घरी परत येईल. परंतु मित्रांनो, स्वाभिमानी अक्षय रमा न खचता पुन्हा एकदा नव्याने उभं राहण्याचं ठरवतात आणि पैसा कमवण्यासाठी ते पुन्हा काम शोधत असतात. त्याच वेळेला आता शहरामध्ये एक आदर्श महिला कॉम्पिटिशन असते आणि त्यात जी महिला विनर होणार तिला एक लाख रुपये बक्षीस मिळणार असतं. आता इकडे अक्षय रमा विचार करत असतात की नक्की पैसे कमवायचे कसे, काय करावं लागेल. त्याच वेळेला चाळीत काही महिला ते आदर्श महिला कॉम्पिटिशनचे पॉम्पलेट घेऊन येतात आणि रमालासुद्धा ते दाखवतात. तेव्हा ते पॉम्पलेट वाचून रमा खूपच खुश होते. तेव्हा ती लगेच अक्षयला म्हणत असते, हे बघा, ही जाहिरात आपल्याच शहरातील आहे. महिलांची एक खूप मोठी स्पर्धा आहे आणि विजेत्याला एक लाख रुपये रोख बक्षीससुद्धा मिळणार आहे. मी जर या कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतला तर? तेव्हा अक्षय म्हणत असतो, हरकत नाही, परंतु कॉम्पिटिशनमध्ये कोणते राऊंड्स असतील, काय प्रश्न विचारले जातील काही माहिती नाही, तुला हे सगळं जमेल का? तेव्हा रमा म्हणते, का नाही जमणार, आपण प्रयत्न तर करून बघूयात.
म्हणून आता आदर्श महिला कॉम्पिटिशनसाठी अक्षय रमाचा फॉर्म भरून पार्टिसिपेट करण्यासाठी रमाचे नाव नोंदवतो. ही शहरातील एक खूप मोठी स्पर्धा असते. तर दुसरीकडे मूर्ख रेवासुद्धा त्या कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट करणार असते, कारण तिला पार्वतीची आणि मुकादमांची आदर्श सून होऊन दाखवायचं असतं. त्यानंतर आता शहरातील त्याच कॉम्पिटिशनसाठी एक सर्व्हे चालू असतो. काही महिला येतात आणि त्या विचारपूस करत असतात, प्रश्न विचारत असतात. आणि जेव्हा त्या रमाला विचारतात की पुढील आठवड्यामध्ये जी आदर्श महिला कॉम्पिटिशन होणार आहे ना, त्यासाठी आम्ही काही वस्तूंची वाटप करत आहोत, जेणेकरून त्या वस्तूंची तुम्हाला त्या कॉम्पिटिशनमध्ये खूप मदत होईल. रोटी मेकर, मिक्सर, टोस्टर, ग्राइंडर हे सर्व वस्तू त्यामध्ये आहेत. परंतु रमा म्हणत असते की नाही, मला या वस्तूंची काही एक गरज नाही आहे, मी सगळं काही स्वतः मॅनेज करेल, स्वतःच्या हाताने करेल. तेव्हा रमाचे ते उत्तर ऐकून त्या महिला तर खुश होतात आणि पुन्हा त्या मुद्दामच रमाला विचारतात की तुम्ही पुन्हा एकदा विचार करा, कारण असं व्हायला नको की उद्या याच वस्तू तुमच्याजवळ नसल्यामुळे तुम्ही ही कॉम्पिटिशनसुद्धा हरू शकता. परंतु तरीही रमा ही नकारच देत असते. तेव्हा त्या महिला खुश होत तेथून निघून जातात. त्यानंतर त्या महिला मुकादमांच्या घरापर्यंत पोचतात आणि रेवाला देखील त्या वस्तूंबद्दल त्या विचारत असतात. तेव्हा मूर्ख रेवा ही हावरटासारखी त्या सर्व वस्तू घेते, कारण तिला वाटत असतं की या वस्तूंचा वापर करून आपण ही कॉम्पिटिशन जिंकू शकतो. तर दुसरीकडे अक्षय रमाला विचारत असतो, अगं रमा, तुझ्याकडे किती मोठी संधी होती, स्पर्धेसाठी तू त्या वस्तू घेण्यासाठी नकार का दिलास? तुझं काम अगदी सोपं झालं असतं आणि वेळ पण वाचला असता. आता बाकी सगळ्या बायका त्या वस्तूंचा वापर करतील, मग तू काय करणार आहेस? त्यावर रमा अक्षयला समजावते की आदर्श महिला ती नसते जी अशा इलेक्ट्रॉनिक्स लाईटवरील वस्तू वापरून झटपट आपलं काम संपवते. अहो, आदर्श महिला तर ती असते जी कष्टाने इलेक्ट्रॉनिक्स वस्तू नाही तर स्वतःचे डोके वापरून अन्नाची चव वाढवते. आणि मला सांगा, जर उद्या तिथे मी या सर्व वस्तू घेऊन गेले आणि तिथे जर लाईटच नसेल तर मग मी काय करणार आहे? लाईट जर नसेल तर आपण घरातील लोकांना असं उपाशी तर ठेवू शकत नाही ना? मग अशा वेळेला मी मिक्सर नाही तर पाटा वरवंट्याचा वापर करेल आणि त्याने तर जेवण आणखी चवदार बनतं. मी करेल हो मॅनेज, तुम्ही नका काळजी करू, असं रमा अक्षयला सांगते. तेव्हा आता रमाचे ते उत्तर ऐकून अक्षय तर अजूनच रमाच्या प्रेमात पडतो. कॉम्पिटिशनचा सर्वे करणाऱ्या बायकासुद्धा रमाचं हे सर्व ऐकत असतात आणि त्या तर रमावर फिदा होतात. अक्षय म्हणतो, माझी बायको किती हुशार आहे. अक्षय रमाला म्हणत असतो की ही कॉम्पिटिशन तर तूच जिंकणार, माझा माझ्या बायकोवर आणि तिच्या कष्टांवर पूर्णपणे विश्वास आहे. तेव्हा रमासुद्धा खूपच खुश होते. तर दुसरीकडे पार्वतीसुद्धा रेवाला म्हणत असते की मी खूप हिंमत करून तुझं नाव या आदर्श महिला कॉम्पिटिशनसाठी नोंदवलं आहे, त्यामुळे माझ्या मैत्रिणींसमोर, शहरातील लोकांसमोर तू मला मान खाली घालायला लावू नकोस. कुठल्याही परिस्थितीमध्ये तुला ही कॉम्पिटिशन जिंकायचीच आहे हे तू लक्षात ठेव. त्यावर रेवा म्हणते, हो आई आजी, तुम्ही ना अजिबात काळजीच करू नका, मी खूप सारी तयारी केली आहे आणि ही कॉम्पिटिशन तर मीच जिंकणार. पार्वती म्हणत असते की वेळेला तू काही गडबड करू नकोस म्हणजे मिळवलं, कारण हा सर्व तर मुकादमांच्या इज्जतीचा प्रश्न आहे. तेव्हा आता जान्हवी मुद्दामच म्हणते की आई आजी, इथे मुकादमांच्या इज्जतीचा काय प्रश्न, कारण रेवा अजून या घरची सून झाली नाहीये, ती मुकादम नाहीयेच. तेव्हा पार्वतीला जान्हवीचा खूप राग येतो, ती लगेच जान्हवीला गप्प करते. त्यानंतर आता कॉम्पिटिशनचा दिवस उजाडतो. रमा सकाळी लवकर उठते आणि छान तयार होऊन ती देवपूजा करत देवाचे आशीर्वाद घेते की मला या कॉम्पिटिशनमध्ये यश दे. तेव्हा अक्षय रमाला ऑल the best करत असतो आणि तिच्यासोबतच तो जाण्यासाठी निघतो. सर्वजण आता त्या कॉम्पिटिशनच्या ठिकाणी येतात. शहरातील खूप साऱ्या महिलांनी त्यामध्ये भाग घेतलेला असतो. पार्वतीसुद्धा रेवाला घेऊन येते. तेव्हा रमा आणि अक्षयला तिथे समोर पाहून दोघींनाही मोठा धक्काच बसतो. तेव्हा रेवा ही रागातच रमाकडे पाहत म्हणते की आई आजी, आता काहीही करून ही कॉम्पिटिशन तर मीच जिंकणार. त्यानंतर कॉम्पिटिशनला सुरुवात होते. सर्व महिला एका रांगेत येऊन उभ्या राहतात. तेव्हा आयोजक सांगत असतात की आमचा पहिला राऊंड तर झाला. तेव्हा ते ऐकून सर्वांना मोठा धक्काच बसतो. सर्वजण विचारत पडतात की पहिला राऊंड कधी झाला, कॉम्पिटिशनला तर आत्ताच सुरुवात झाली. तेव्हा आता सर्वजण कुजबूज करू लागतात. त्यानंतर ती आयोजक महिला सर्वांना म्हणते की तुम्हाला प्रश्न पडला असेल ना की पहिला राऊंड कधी झाला, तर काल आम्ही या स्पर्धेत भाग घेणाऱ्या महिलांचा एक सर्वे केला होता आणि त्यांना काही प्रश्न विचारले गेले, परंतु एक महिला सोडून कोणत्याही महिलेने आम्हाला सॅटिस्फाईड उत्तर दिलं नाही. एकाच महिलेने अगदी बरोबर उत्तर दिलं आणि ती या स्पर्धेची विनर आहे. त्या महिलेचं नाव आहे मिसेस रमा अक्षय मुकादम. कारण त्या सोडून बाकी सर्वांनी इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचा वापर करण्यासाठी होकार दिला, कारण आपलं काम सोपं व्हावं म्हणून. तेव्हा ते ऐकून अक्षय रमा तर आनंदाने नाचू लागतात, कारण पहिला राऊंड तर रमाने अगोदरच जिंकलेला असतो. तेव्हा ते पाहून रेवा आणि पार्वतीचा मोठा जळफळाट होत असतो. तर आता मित्रांनो, पुढे आणखी दोन तीन राऊंड होणार असतात. आता आपली रमा ही कॉम्पिटिशन जिंकून एक लाख रुपयाचे बक्षीस घेऊन मुकादमांच्या तोंडावर कसे मारणार ते आपण पुढील भागामध्ये पाहणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.